मी योगेश पाटील आपल्या Indian Farmar yogesh या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर आज आलो आहे आपण माझ्या मिरचीच्या प्लॉटमध्ये. तर मी काल स्प्रे मारला, तर मी दाखवतो तुम्हाला काल आपण कोणता स्प्रे घेतला होता. तर सर्वात अगोदर माझ्या मिरचीचा प्लॉट दाखवतो. हा बघा, हा आहे आपला मिरचीचा प्लॉट. तर आणखी आपला प्लॉट खालच्या शेतात पण आहे, तिकडचा पण दाखवतो तुम्हाला. चला जाऊया खालच्या शेतात. तर हा आहे आपला खालच्या शेतातील प्लॉट. बघा, यांना खूप सारी हाईट पकडली आहे, खूप हाईटमध्ये आला आहे हा प्लॉट. याचा माल पण दाखवतो तुम्हाला. बघा, पूर्ण फट्टी मिळत आलेली आहे. माल बघूया आपण याचा. तर तुम्ही बघू शकता कसा माल लागलेला आहे. बघा मंडळी, अशा प्रकारे माल लागलेला आहे याला. सगळ्या बाजूने सारखाच माल लागलेला आहे. 8 दिवस झाले हा पूर्ण प्लॉट तोडून, तरी बघा 8 दिवसामध्ये किती एकदम क्वालिटी आणि लांब साईजचा माल लागलेला आहे. आपल्या प्लॉटच्या बाजूलाच लावलेला घेवडा, पूर्ण घेवडा फुललेला आहे आता. तर चला आपण मिरचीची औषधी दाखवतो एकदा आपल्याला कोणती कोणती मारली ती. तर यावेळेस घेतलं होतं आपण हे गोदरेजचं ग्रासिया, याने आळा, थ्रिप्स, माईट, पूर्ण जे ब्लॅक थ्रिप्स, पांढरे थ्रिप्स, पिवळे थ्रिप्स, तुडतुडे पूर्ण जातात यांना. याच्यासोबत बुरशीनाशकसाठी घेतलं होतं आपण हे लुना, जे आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे, बुरी शेणमर वगैरे त्यासाठी घेतलं होतं लुना. याच्यासोबत घेतलं होतं आपण इमामेक्टिन, जे आळाईसाठी वापरतो आपण ते. आणि आणखी एक होतं आपल्याला पांढऱ्या मच्छरसाठी आपण याच्यामध्ये पॅगासिस घेतलं होतं. तर अशी चार चार औषधी मिळून आपण याच्यावाली फवारणी केली होती. तर तुम्ही बघू शकता सेटिंग वगैरे, क्वालिटी बघा एकदम. अजून पण व्हायरसचं प्रमाण काहीच नाही, 1% व्हायरस आहे पूर्ण प्लॉटमध्ये, ते पण पूर्ण झाड झालेलं नाही, कंट्रोलमध्ये आहे. तर अशा प्रकारे मी माझ्या स्वतःच्या पद्धतीने औषधी, कुठल्याही दुकानदाराच्या पद्धतीने औषधी घेत नाही, माझ्या स्वतःच्या नॉलेजनुसार मी औषधी फवारणी घेतो माझ्या याच्यानुसार.